अपराध क्रमांक 501/2024 अन्वये एक 380, 427, 34 भारतीय दंड विधान अन्वये एक गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जी नवीन नूतनीकरण पोलीस वसाहत जी आहे याच्यामध्ये जवळपास 100 क्वार्टरमध्ये याच्यामध्ये प्लंबिंग सामान जे असते, नवीन लावलेलं सर्व नळ आणि सर्व साहित्य जवळपास 3 लाखाचं साहित्य जे आहे चोरीस गेलेलं होतं. याचा आम्ही जो आहे गोपनीय माहितीच्या आधारे याच्यामधील आरोपीचा आम्ही शोध घेतलेला असून जवळपास 90% जो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यातील जे दोन आरोपी आहेत यातील एक आरोपी संतोष घोडे वय 20 वर्ष, त्याच्यानंतर बाकीचे दोन जे आहेत हे अल्पवयीन असल्यामुळे याची तुम्हाला नाव घेता येणार नाही. पण याच्यामधील जो माल ज्यांनी विकत घेतलेला आहे ते भंगार दुकानदार जो आहे हाफिज खान वजीर खान यांनासुद्धा अटक केलेला आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे जे चोरी झालेले आहेत जवळपास 6 ते 7 प्रकारे जे छोट्या मोठ्या ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्यासुद्धा पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे उघडकीस आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा जे भंगार व्यापारी जे आहेत त्यांनासुद्धा आरोपी करण्यात आलेले आहे. मी भंगार व्यापाऱ्यांना एक बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारे चोरीचा माल जो आहे हा विकत घेऊ नये. आपल्यास याच्यामध्ये जर असे आढळून आल्यास नक्कीच या गुन्ह्यामध्ये जे आरोपी केलेले आहेत आपणासुद्धा याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.